आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हे आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जालना जिल्हा कार्यालय. एकोणतीस फेब्रुवारीचे हे दृश्य आहे, ज्यावेळी राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार राजेश टोपे यांच्यावर विविध प्रकारचे आरोप झाले होते. काय होते आरोप? शरद पवारांच्या सांगण्यावरून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला टोपे यांच्या कारखान्यावर खतपाणी घातल्याचे हे आरोप होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला तुतारी हे चिन्ह मिळालं. हे चिन्ह मिळाल्यानंतर देखील या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयावर घड्याळच दिसत होते. त्यामुळे आमदार राजेश टोपे यांचे वडील स्वर्गीय अंकुशराव टोपे यांची पुनरावृत्ती होईल की काय अशी शक्यताही वर्तवली जात होती. कारण ज्यावेळी शरद पवार यांनी इंदिरा काँग्रेसपासून फारकत घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, त्यावेळी देखील स्वर्गीय अंकुशरावजी टोपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्यासाठी तब्बल दीड महिना लावला होता. आता देखील तीच परिस्थिती होती आणि त्यातच पाणी वाटपाच्या बैठकीत अजित पवार आणि राजेश टोपे यांची पुण्यामध्ये एकत्र बैठक झाली आणि भेट झाली. त्यानंतर पुन्हा चर्चेला उधाण आले आणि जालना जिल्ह्याच्या या राष्ट्रवादी भवनाच्या बॅनरवर तुतारी अजून वाजलीच नाही तर पुन्हा घड्याळाचीच टकटक ऐकायला मिळेल की काय असेही चित्र निर्माण झाले होते. आमदार टोपेंनी त्यांचे वडील स्वर्गीय अंकुशरावजी टोपे यांच्याकडून राजकारणाचे बाळकडू घेतले आहे आणि त्यांच्या मुत्सद्दी राजकारणाच्या भट्टीतही आमदार टोपे भाजलेले आहेत. त्यामुळे एक चांगला आणि निस्वार्थी राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. परंतु जरांगेसोबत झालेले त्यांचे व्हिडिओ, या दोघांमध्ये वाजलेली ही टाळी, त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी टोपेंना सर्वच बाजूंनी घेरले होते. आमदार टोपे अजित पवारांच्या गळाला लागतील अशी शक्यताही या टाळीमुळे वर्तविली जात होती. ती शक्यता अजूनही मावळलेली नाही, कारण सध्या जालन्यातील राष्ट्रवादी भवनवर हे अशा प्रकारचे चित्र आहे. कोणतेच बॅनर नाही. बॅनर का नाही हे विचारले असता कार्यकर्ते सांगतात की आचारसंहिता सुरू आहे. कदाचित पुन्हा इथे घड्याळच दिसेल की काय अशी शक्यताही वर्तवली जात आहे. खरे तर अजितदादा पवार आणि राजेश भैया टोपे हे दोघे चांगले मित्र आहेत आणि वडीलकीच्या नात्याने अजित पवार हे राजेश भैयांना अरे राजेश असेही म्हणतात. ज्यावेळी दादा भैयांना अरे राजेश असं म्हणतात त्यावेळेस राजेश टोपे फक्त ठीक आहे दादा एवढेच उत्तर देतात.
त्यामुळे पुन्हा आता अजित पवार म्हणजे दादांनी जर भैयाला अरे राजेश जशी त्यांना टाळी दिलीस तशी मलाही टाळी दे असं म्हटलं तर निश्चितच पुन्हा या रिकाम्या बॅनरवर तुतारी नाही तर घड्याळ दिसेल, यात शंका नाही. क्या करे भाई साहब, ये तो हकीकत है, लेकिन बुरा मत मानो, ये होली है. ईडीटीव्ही न्यूजच्या वतीने सर्व प्रेक्षकांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिलीप पोहनेरकर, ईडीटीव्ही न्यूज, जालना.